बघण्यावरून जुनी धामणी येथे एकास मारहाण करून जखमी करण्यात आले. ही घटना नऊ एप्रिल रोजी रात्री साडेदहा वाजता घडली आहे. या प्रकरणी सतीश सिद्धाराम लालसंगे वर्ष अठरा, राहणार जैन मंदिराजवळ जुनी जुनी धामणी यांनी दोघांवर विरोधात सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. त्यानुसार यहन परशुराम सूर्यवंशी वर्ष सव्वीस आणि मोहित पवन वर्ष उर्फ शिवाजी शेडबाळे वर्ष चोवीस पंचवीस, दोघे राहणार जुनी धामणी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे जुनी धामणी येथे मित्रांसोबत चर्चा करीत उभे असता दोघे संशयित यांच्या मोटरसायकलवरून तेथे आले. त्यांनी तू आमच्याकडे काय बघतोस, तुला मस्ती आली काय असे सं म्हणून संशयित येहन सूर्यवंशी यांनी त्याच्या हातातील स्टीलच्या कड्यांनी फिर्यादीच्या तोंडावर ठोसा मारला. तर दोघा संशयितांनी शिवीगाळ करत फिर्यादीच्या पोटावर, पाठीवर लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि आमच्याविरुद्ध पोलीस ठाण्यास तक्रार दिल्यास तुम्हाला सोडणार नाही अशी धमकी देऊन दमदाटी केली. म्हणून या प्रकरणी फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. दोघांविरोधात पोलिसांनी दहा एप्रिल रोजी सकाळी साडेचार वाजता गुन्हा दाखल केला आहे.